15 नोव्हेंबर 2025चे आजचे सोयाबीनचे बाजारभाव. पहिली बाजार समिती सोलापूर, आवक 200 क्विंटल, कमीत कमी दर 3000, जास्तीत जास्त दर 4780, सर्वसाधारण दर 4575. अमरावती, आवक आहे 7665 क्विंटल, कमीत कमी दर 4150, जास्तीत जास्त दर 4600, जास्तीत सर्वसाधारण दर 4375. जळगाव, आवक आहे 169 क्विंटल, कमीत कमी दर 4250, जास्तीत जास्त दर 4735, सर्वसाधारण दर 4750. नागपूर, आवक आहे 3393 क्विंटल, कमीत कमी दर 4200, जास्तीत जास्त दर 4850, सर्वसाधारण दर 4687. अळमनेर, आवक आहे 250 क्विंटल, कमीत कमी दर 3800, जास्तीत जास्त दर 4500, सर्वसाधारण दर 4500. मेहकर, आवक आहे 1200 क्विंटल, कमीत कमी दर 4200, जास्तीत जास्त दर 4650, सर्वसाधारण दर 4450. मेहकर, आवक 55 क्विंटल, कमीत कमी दर 5000, जास्तीत जास्त दर 5400, सर्वसाधारण दर 5200. लासलगाव निफाड, आवक आहे 285 क्विंटल, कमीत कमी दर 3876, आवक आहे जास्तीत जास्त दर 4727, सर्वसाधारण दर 4646. जळकोट, आवक आहे 1020 क्विंटल, कमीत कमी दर 4500, जास्तीत जास्त दर 4800, सर्वसाधारण दर 4650. लातूर, आवक आहे 65 क्विंटल, कमीत कमी दर 3900, जास्तीत जास्त दर 4700, सर्वसाधारण दर 4100. जालना, आवक आहे 12,161 क्विंटल, कमीत कमी दर 3100, जास्तीत जास्त दर 5950, सर्वसाधारण दर 5950. Akola, आवक आहे 6314 क्विंटल.